हे पण आलेत आज. तर दुपारचे ना वाजले तीन. तर कुठे घडा आपलं, तीन वाजलेत आणि एवढ्या उन्हात ना आलेत हे. तर छान असं सरबत चालू आहे. भाऊ गेले फ्रेश व्हायला. भाऊ झाले, तुम्ही व्हा, तुम्ही पण घ्या की.
नाही आहे की.
ए चिल्लर पार्टी या.
स्वरा स्वरा घेतली
तर चला सगळे सरबत पितोय. काय रे?
तू हाय असं ओतून आणली का न काढता? बी आले त्यात.
पिऊ दे, पिऊ दे, पिऊ दे,
तिला सगळं नाही, सगळं स्वतः करायचं असतंय.
पिऊ दे, प्या, प्या, प्या,
पी पी.
त्यात म्हणून पातेलं फिरून आणले.
तिनं शहाणे आहे, काचाचा ग्लास मरल म्हणून ती घेतले.
काय होत नसतं त्याला.
हा.
फुकल आता परत बी आले.
हम्म.
नाही, काय होत नाही,
पिऊ दे, आवडते तिला वहिनी.
काही होत नाही.
कसा झाला प्रवास? हा हा
प्रवास चांगला झाला.
चांगला झाला ना?
हम्म.
एसटी कसं बंद पडली होती?
एवढं ऊन मुलकाच पडलंय, तसल्या ती गाडी तसली.
मंगळवेढा मार्गे ना?
मंगळवेढा
मंगळ मार्गे लगेच आले असते आणि एसटी बंद पडली म्हणे.
हा. मग परत माळ्याला कसं काय गेला हो तिकडं? कुठल्या एसटीला गेला?
मंगळवेढ्यातनं मंगळवेढा सोलापूर होती, मग ती गाडी आता तिकडनं जाते काय माहिती ते बाळेवरून
हा हा हा. तसं झालं.
हम्म भैया चौकात नाही ते.
त्या रोडनं, विजापूर रोड आहे ना, त्या रोडनं गेलं ते बाळ्याला.
हा तसं झालं होय.
बाया चौकात गेली ते त्या रोडनं दुसरं गेले ते बाळ्याला, आणि बाळ्यावरनं परत स्टँड.
ह्यांना फिरवली गाडी, लय लय फिरवली.
असं लय वैताग येतंय गाडी फिरत.
हम्म त्यात उन्हाळा. थांबा वहिनी.
आमच्या घरापाशी थांबली.
श्रद्धू कोण आले का?
स्वरा तुला
श्र जोरात बोल, कोण आलाय? कोण? माझे मामा म्हण. <laughs> माझे मामा.
तू काय पितेस?
काय पिते तू? शरबत ग, शरबत पिते. सगळं स्वतः नाव करायचं असतं तिला, सगळं खाण्यापिण्यापासून कपडे घालण्यापासून. बसलं तर नाही बसलं भात प्लेटमध्ये ठेवा आणि गरम गरम भात परत द्या. तर मेनू सकाळचा आहे का तेच मेनू ह्यांच्यासाठी पण हे येणार तर म्हणून पण केले. आणि नॉनव्हेज वगैरे आज आम्ही गुरुवार खात नाही, आजपासून आपल्या देवाला तेल लागले. तर पालखी जाईपर्यंत म्हणजे चैत्र महिना होईपर्यंत आता नॉनव्हेज नाही. मस्त फ्राय केलेली गवार, दही आहे, चटणी आहे ना? हा चटणी आहे. कडक भाकरी द्या त्यांना, आवडते इथली पातळ आणि एकदम पातळ भाकरी असते, एकदम मस्त. तर हॉलमध्येच बसणार वहिनी काय.
टाकले तांब्यात.
आणि सगळी ज्या हे आपली जत्रा आहे ना, तर अशी सगळी असं बसलेच. मला हे भाजीचा वास बघून मला पण जेवायच वाटायला, गवार आणि बाजरीची भाकरी. भाऊ पण उन्हातून आला होता हे सुद्धा, तर भाऊ आणायला गेला होता ह्यांना. आणि तसं दुकानचं थोडं बाजार होतं बरं का. तर दोन्ही कामं झाले, ह्यांना आणायचं पण झालं, दुकानचा बाजार पण झाला. आणि आज गुरुवार, नॉनव्हेज वगैरे चालत नाही. आणि आता आपल्या देवाला तेल लागले, त्यामुळे अगदी साधं सुद्धा पण खूप छान असं ना जेवण होतं. पाटवड्याचा रस्सा, परत त्याची म्हणजे पाटवडी आणि गवारीची शेंग, बरंच काही असं होतं बरं का जेवण्यासाठी.
ए तयार झालात का सगळे? कोण कोण तयार राहिलंय व्हायचं? तू तू नाही, तुला नेत बारक्या बारक्या तुला नाही नेत. श्रद्धू तुला नाही नेत. तू कक्कू
असल्या पाहिजे तुला छान आहे.
कुठे जाते?
सारी केवढ्याचे आहे? केवढ्याचे आहे?
तर सगळे तयार होऊन ना शोरूमला चाललंय आणि वातावरण पण खूप असं फ्रेश आहे आणि भीती पण वाटते. इतकं छान ना असं किती दिवसापासून मी ह्याची वाट बघत होते आणि दिवस पण आजचा चांगला आहे. फक्त वारं कावदर आणि पावसाची भीती आहे. ते गाडी घरी येईपर्यंत ना असं होणे मला असं वाटतंय. मी झाले अशी तयार छान आणि बच्चे कंपनी सगळे तयार झालेत. तर वहिनी नको म्हणतात यायला आणि अण्णा येणार आहेत, पण अण्णा त्यांचं काम करून गाडीचं वगैरे आपलं जे जे काय आहे ते बाहेरचं काम करून अण्णा परत घरी येणार आहेत. कारण की आई दुकानात आहे एकटी आणि वातावरण पण खराब आहे आणि आपलं बांधकाम चालू आहे. तर वरती बरंच आपल्याकडे कामगार आहेत, त्यामुळे ना अण्णा काय येत नाहीत. तर तू पण नाही येत ना घरी आल्यावर डायरेक्ट? तर आई पण ना येत नाही. चला आता मी तयार झाले, ह्यांनी पण आले, तर ह्यांची पण तयारी चालली, पोरं पण तयार झालेत. तर सगळे चालले आता शोरूमला गाडी घेण्यासाठी. आधी ना थोडं सिटीत जाणार, आता इथनं भावाची गाडी घेणार. सगळी गँग चालू आहे, बच्चे कंपनी सगळ्यांना घेऊन चालले आणि मला साडी घ्यायची आहे. साडी घेऊन मग परत शोरूममध्ये जाऊ आणि तिथे गेल्यानंतर बघू कसं काय होतंय. पोरं एकदम उत्साह आहेत की कधी जायचं आहे कधी यायचं आहे, एवढं तर होणारच बरं का. आणि छोट्या छोट्या माणसापासून मोठ्या मोठ्या माणसांचं हे एक स्वप्न असतं की आपल्याजवळ एक फोर व्हीलर गाडी असावी. का नाही अक्षुगा, कसं वाटतंय आत्या गाडी घेते? छान वाटतंय काय स्वरा, जायचं? तर सगळे बच्चे कंपनी छान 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 तयार झालेत आणि मला वाटत होतं थोडंसं वहिनी यावं सोबत, पण अशक्य. वरती काम चालू आहे आपलं, बघू शकता तुम्ही. तर वरती बरंच असे कामगार आहेत, तर असं येता येत नाही, असू दे, म्हणजे काही अडचणी असतात ना त्यामुळे. झाली तयारी?
झालं.
हा, कसं वाटतंय सासरवाडीला येऊन?
चांगलं वाटतंय, चांगलं वाटतंय.
हा, छान छान पाहुणचार होतंय. हा, झोप झाली थोडीशी.
हम्म पावसाळ्यात होते, झोप झाली.
सगळे बच्चे पार्टी आता कधी निघतायत बाबा मामा असं चाललंय का नाही अक्षु? नाही, हा पंक्चर झाले असं ते घरातल्या घरात खेळायला. चहा प्यायचा का निघूया? वारंही सुटलंय,
बघूया.
निघूया ना? दुकानकडे गेलाय.
कुठं असं असं कुठं लाव बघू, लावलंय बघू,
<laughs> कसं लावायचं असतंय श्रद्धू?
बघू कसं लावलंय.
तर श्रद्धानं बघा गळ्यात कसं घातलंय.
असं असं
तर तिला पण यायचंय.
बघू बर.
आणि खरंच मी आज खूप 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 खुश आहे.
लाव असं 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 कर, असं असं कर, असं असं कर.
प्रत्येकाचं स्वप्न असतं बरं का हे ते, आज माझं स्वप्न पूर्ण होतंय.
करा करा बरं.
कसं काढायचं असतंय?
हा लावा.
लावा. हा, बस बस
अरे चा, तिथं लावाय नाही, लिब्बाम आहे, काय नाही होत.
बस.
लिब्बाम आहे असलेलं. असं लावायचं असतंय? हा, असं लावायचं असतंय? ठेव रे आत्याच्या बॅगेत, आत्याच्या बॅगेत ठेव रे श्रद्धू. आता काय करू, आता काय करू? ही बघा, ही बघा, ही बघा.
हा, बस बस बस. हा, तर आता आत्याकडनं पुसून घ्या ती.
आत्या अक्षू कशी करते का अक्षू दीदी फोटो मध्ये? तर सर्वांनी फोटो काढला. तर दीदी अशी केली म्हणून सांगते. कशी केली दीदी?
दीदी आहे दिसली.
आ, अशी. आणि ना ज- कधीच कोणाच्या जवळ येऊन बसत नाही, तर ह्यांच्या अगदी लाडाला आले. तर फोटो कशी काढले हे सगळ्यांना सांगते ना खरेने. आणि लिप बाम बघा कसं लावले सगळं लिप बाम. <laughs>
दे दे.
दीदी आहे दीदी.
मामा आले, मामा आले करेली.
आले आले वय. आता तिला माहिती आहे ना सगळं.
हात लावू दे तिला. जाऊ मामा कुठे गेले?
दे दे.
मामा कुठे गेले?
तर चला, तर आम्ही चाललोय सिटीमध्ये.
सारिकाला हे.
ते कामगार असल्यामुळे अडचण आली हो.
हा.
घरी हे काम.
हा, कामगार असल्यामुळं. आणि तीन चार दिवस झाला नव्हती, आजच आली ती बरोबर.
होय.
हा.
तीन चार दिवस म्हणतात ते पाणी मार ठेवलं ना ते.
हा हा.
पाणी मार घट्ट, पाणी मारून ते घट्ट करत होते.
हा हा.
सिटीमध्ये पोचल्या पोचल्या सगळ्यात आधी म्हटलं अं, गाडीची पूजा करायचा पहिला मान. आता आपण इथं आहे म्हटल्यानंतर पहिला माहेरचंच मान म्हटलं. आणि आई म्हणाली की तुला जसंच पाहिजे तशी साडी तू घे. आणि लकीली आम्ही ना दुकानात जास्तीच काही गर्दी नव्हती, तरी त्या मावशी खूप चांगल्या होत्या. बाकीचे कस्टमर सोडले आणि मला दाखवत होत्या बरं का छान छान साड्या. आणि ज्या सुरुवातीला मी हातात साडी घेतली होती ती साडी मला इतकी सुंदर वाटली का खूप छान. तरी मावशीला म्हटलं की डॅमेज वगैरे निघाल नको, काय होतंय आवडीची साडी जर परत खराब निघाली, कुठं काय झालं तर उगाच टेन्शन यायला डोक्याला आणि करमत नाही आपल्याला. आपण इतके पैसे देऊन घेतो तर बघायलाच पाहिजे पदर वगैरे कसं आहे, चेक करावं लागतं. एखाद्या वेळेस काय होतं, साडी अशी लांडी सुंडी असते आणि पदर आहे ना विदाऊट ब्लाऊजचा वगैरे असतो, त्यामुळे साडी कधीही चेक केलेली चांगली. आणि हा कलर मला खूप आवडतो आणि सई परलार खास करून माझ्या भाऊला ना हे साडीचा कलर खूप आवडलेलं. म्हटलं हातात घेतली घेतली ही साडी उचलावी. चला तर आता तर फायनली ना आम्ही असं शोरूमच्या बाहेर येऊन थांबले. खूप आनंद होत आहे. जी साडी पाहिजे होती ती साडी घेतली आणि खूप घाई घाई सगळं प्रकार झाले. तर सगळ्या बच्चे कंपनी किती रडत होती श्रद्धा, श्रद्धा इतकी जबरदस्त रडत होती, पण तिला आणणं अशक्य आहे. तरी आम्हाला निघून घरातून पंधरा मिनिटं झाले, परत इथं साड्याच्या दुकानात बरोबर अर्धा तास गेला. परत तिथं किती वेळ जातो हे मला माहित नाही, कारण की आम्ही सगळे बाहेर थांबलोय आणि जी प्रोसेस आहे ते भाऊ आणि हे गेलेत आतमध्ये करायला. खूप उशीर होत, छोटी आहे, दम काढत नाही. ती पार्कमध्ये जास्त उशीर दम काढत नव्हती माहितीये का, म्हणून आम्ही आणलं नाही, रडत होतो. तर आम्ही आलोय फायनली शोरूम मध्ये. तर आपली गाडी कुठली आहे मला माहिती नाही आणखी.
तर बरेच प्रोसेस असतात ना, ते प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर हा चला. तर चला आपण थोडंसं का नाही बसून घेऊ. बसा निवांत.
मग सगळे तयार होत वाटतं जाताना.
हे घ्या सगळ्या.
सावकाश साव ते हलवा साखर असतंय.
शोरूम मध्ये का नाही सगळे आलोत आणि हे पाठीमागे गाड्या आणायला गेले, म्हणजे शोरूम मध्येच असते आणि त्यांच्या गाड्या दुसरीकडे असतात ना, तर आता दम निघत नाही. तर सगळे बच्चे कंपनी निवांत बसले, चहा कॉफी वगैरे आमचं सगळं झालं. तर अगदी निवांत वेट करत बसले. एक झलक दाखवते तुम्हाला शोरूम मधली. तर शोरूम मध्ये सगळं संध्याकाळचं असं वातावरण आहे बरं का. तर एकदम भारी फील होते. चला. तर इथे आहे आपली गाडी. तर आपली गाडी कुठे बघू. इथे तर इथं आहे आपली गाडी. सोनू आवडली? हा छान सजवले. तर अशी आहे बरं का आपली गाडी. तर यांच्याकडूनच असं अर्थीचं ताट वगैरे सगळं रेडी आहे. आणि आपली ही चावी <laughs> आपल्या गाडीची. आमच्यासाठी तर ही ना स्वप्नातली कार आहे बरं का. भली कितीही फॉर्च्युनर घेऊ, इनोवा घेऊ, तर आमच्यासाठी हे खूप मोठं स्वप्न आहे. कशी वाटली गाडी नक्की सांगा बरं का कमेंटमध्ये. तर आजचा जो कालचा ब्लॉग होता कसं काय कमेंट टर्न ऑफ झाले मला माहिती नाही. तर हे आहे माझं स्वप्न. खूप छान, खूप मस्त.
आणि बऱ्याच गाड्या अशा आहेत बुक केलेल्या बऱ्याच लोकांनी. तर मस्त आहे, छान आहे, परत परत मिळतं. तर आपल्या <laughs> स्वप्न सत्यात उतरले माझं. हो ना. हा जो मोमेंट आहे ना माझ्यासाठी खूप म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच ना असं महत्त्वाचा आणि आनंदाचा क्षण आहे बरं का. आयुष्यात माणसाला जास्तीचं काय हवंय माहिती आहे का, तर आपलं स्वप्न पूर्ण. आणि प्रत्येकाचं असं सामान्य ना मध्यमवर्गीय हा स्वप्न बघत असतो, तसं मीही स्वप्न बघितले आणि ते स्वप्न खरं सत्यात उतरलं जेव्हा मला खूप छान वाटलं. सई परीला तर खूप आनंद झाला. जरा जोपर्यंत माझी मुलं माझ्याजवळ आहेत का, जेवढं मला शक्य होईल तेवढं सुख मला दोघींना द्यायचे आहेत बरं का. ते म्हणजे जे काही म्हणजे त्यांच्या आठवण येत ना मला ते सगळं असं डोळ्यात साठवून घ्यायचंय. तर आमची म्हणजे पूजेची तयारी वगैरे चालली, तर पूजा वगैरे करून घेते. आणि पहिला मान स्वस्तिक, स्वस्तिक चिन्ह हा शुभ कार्याची खूण असतो बरं का. आणि केव्हाही स्वस्तिक शुभच म्हटलं, आधी स्वस्तिक पासूनच आपल्या गाडीची पूजेची सुरुवात करून घ्यावी. आणि आनंद तर मनातून अगदी उसळतच होता बरं का. आणि बरंच म्हणजे इथं म्हणजे तयारी पण त्यांनी शोरूमवालीने केलेली बरं का, हे एक बरं वाटलं मनाला. गाडीची पूजा करून घेतली आणि सोलापूर आहे म्हटल्यानंतर उष्णेचा नुसतं दाह आहे बरं का, तर फक्त थोडी प्रोसेस राहिली आहे. तर पूजा वगैरे करायची अरेंजमेंट त्यांची होती. आणि आपण हार घेतलेला, मी एक घेतला येताना आणि अण्णा पण घेऊन येतात घरी, कारण की अण्णा यांचे कपडे आणि हार घ्यायला सोलापूरला आले पेढे घ्यायला, आणि ते घरी जातील तिथून निघून. आणि हा हार आहे ना शोरूमतर्फे मिळाला. आणि ह्या गाडीमध्ये ना आधी असं काय मिळायचं नाही बरं का, असं गणपती वगैरे, तर त्यांनीच लावून दिले ऑलरेडी. तर सगळं पूजा अर्चा झाली, आता दम निघत नाही, कधी एकदा घरी जाऊ झाले. पण त्यांची आणखीन थोडीशी नॉर्मल प्रोसेस राहिले, ते प्रोसेस झाली की पूर्ण जाऊ, म्हणजे चावी वगैरे जे हातात देणं तेवढंच राहिले, बाकीचं काहीसुद्धा नाही.
थांब एक थांब, ए एक फोटो काढ. थांब.
फायनली ना आपल्या गाडीची चावी मिळाली बरं का. तर सगळी प्रोसेस झाली पूर्ण, छान. <laughs> तर चला आता आपली गाडी न्यायला आपण मोकळे. पहिल्यांदा दिली भाऊला गाडी, तर तिथून इथंवर त्याला म्हटलं घे गाडी तू. अजून यांचं काय काय प्रोसेस आहे, सगळे बच्चे कंपनी आत. तर कशी आहे गाडी नक्की सांगा बरं का.
फायनली का नाही आपल्या नवीन गाडीतून चाललोय घरी. तर सोरेगावला चाललोय. सगळे बच्चे पार्टी आता ना जागा बदललेत, सगळे बसलेत आता. चला, भाऊ गेलाय पुढं, आम्ही म्हटलं आता ह्याच गाडीत येऊ. चला तर डायरेक्ट घरी गेल्यानंतरच भेटूया आता. आणि संध्याकाळचे वाजले साडेसात. जर आलेगावला पण जाता येत नाही काही नाही. आजची रात्र आता आम्हाला इथंच थांबावं लागणार आहे आणि उद्या आपण निघूया आलेगावला. तर पूजेचं कसं होतंय बघू, चार बायका बोलून पूजा तर करावंच लागणार आहे. तर चला घरी गेल्यानंतरच बोलूया. घरी पोहोचेपर्यंत ना वहिनीनं आणि आईनं बरीच असं तयारी केली होती. आई दुकानात होती आम्ही जेव्हा म्हणजे शोरूमला निघालो होते त्यावेळेस. पण अण्णा कने जेव्हा सगळं हार पेढे जे गाडीची पूजेची तयारी असते ते सगळं घेऊन लवकर घरी आलेले ह्यासाठीच, कारण की जेव्हा अण्णा दुकानात बसतील तेव्हा आई घरात येईल. आणि बरेच तयारी करून ठेवलेलं, हळदी कुंकाची सुद्धा तयारी केलेली. आणि मी स्वतःच जाऊन सगळ्या बायकांना सांगितलं बरं का. तर सगळ्यांना स्वयंपाकाचं टायमिंग होतो, पण सगळ्या ज्या आमच्या मावशी काकी वगैरे आहेत तर सगळे आलेले बरं का पूजेसाठी. खूप छान वाटलं. आधी चहा कॉफी वगैरे झालं बरं का, आणि हळद कुंकू जे का आपलं प्रोसेस असते ते सगळी झाली. आणि आपलं बांधकाम चालू आहे ना, बांधकाम चालू असल्यामुळं भरपूर असं दारासमोर मटेरियल पडले, त्यामुळं अडचणच अडचण होती सगळीकडे. आणि ही उष्णता तुम्हाला काय सांगू, इतकं गरम होत होतं ना, खूप खूप म्हणजे खूप. आणि बरेच असे लोक आलेले आणि जे आमच्या शेजारचे आत्या वगैरे होते ना ते सुद्धा आम्हा दोघांसाठी फुल आहेर आटलेलं बरं का. तरी त्यांना हे कौतुकच की म्हणजे आपल्या लेकीनं गाडी घेतली आणि कोणाला असं चांगलं वाटत नाही की रे बाबा शेजार लोकांना पण आपण मया लावलं ना, प्रेम वगैरे दिलं ना, आपुलकी निर्माण होते बरं का. आणि ह्यातच म्हणजे नातं टिकवणं मला तर हे महत्वाचं वाटतं बरं का. साध्या साध्या गोष्टीत आनंद म्हणजे वाटून घ्यायचं म्हणजे घ्यायचं, मी तर त्या मताची आहे बघा. छोट्या छोट्या गोष्टीपासून मी आनंद व्यक्त करते. जसं की मी साधं गिरणी जरी घेतली, गिरणी घेऊन मला आता मला वाटतं जवळजवळ पाच सहा वर्ष झाले. गिरणी जरी घेतली तर मी हळदी कुंकवाला बायका बोलवते. तुम्हाला काय सांगू, भरपूर असा आनंद होतो. गिरणी घेऊ, फ्रीज घेऊ, छोटी छोटी वस्तू जरी घेतली, आता तरी गाडी घेतली त्यामुळे ना बरेच मी असं हळदी कुंकवाला सांगितलेलं होतं. अण्णांचा आणि भाऊचा तर उत्साह ना गगनात मावेन होतं. आई वडिलांना छानच वाटतं लेकरांची म्हणजे आपली प्रगती व्हावं प्रत्येक लेकरांची बरं का. अक्षरशः अण्णा ना फटाक्याची सुद्धा तयारी केलेली बरं का. मी म्हटलं आता जे अण्णाला भाऊला वाटतंय ते सगळं त्यांनी करावं. काय माहितीये का, शेवटी लेक जावायचं कौतुक, आपल्या पोरा सुनाचं कौतुक, ह्यातच आई वडिलांचं समाधान असते बरं का. प्रत्येक आई वडिलांचं ते एक स्वप्न असतं आणि ते स्वप्न आज सत्यात उतरलेलं आहे. तर आईची पूजा झाली, जे आता आत्या पूजा करतात त्यांनी मला फुल पोशाख आणलेलं बरं का. तर सगळ्यांना मी आरती करायला दिली, किती का उशीर व्हायना. आणि आपली गाडी आहे का स्विफ्ट आहे बरं का. हे सांगायला विसरले की गाडी कुठली आहे, स्विफ्ट गाडी आहे. आणि मला ना खरं सांगू का, आणि सईपरला आम्ही विचारून त्यांचं मत घेतलं की शेवटी अरे त्यांच्यातच आमचं पूर्ण जग आहे त्या दोघींमध्ये, तर कलरची घ्यायची कशी घ्यायची काय, शेवटी लेकरांचं पण म्हणणं पाहिजे ना त्यांच्या आनंदासाठी. तर ते म्हणाले की बाबा आम्हाला पांढऱ्याच कलरची गाडी पाहिजे. तर पा खरं सांगू का, मला पांढरा कलर खूप म्हणजे गाड्यांच्या बाबतीत म्हटलं तर पांढरा कलर फ्रेश राहतो आणि किती जरी उन्हात ठेवा काय करा अजिबात डॅमेज होत नाही. जसं कलरचे जरी घेतलं तर लवकर डॅमेज होतात. तर म्हटलं भाऊच नारळ फोड म्हटलं भाऊला, आणि भाऊ आपलं नारळ फोडते. खूप छान मुमेंट आणि छान वाटलं बरं का. आणि हार वगैरे सगळं अण्णांनीच आणलं होतं. हार, पेढे, नारळ सगळं आजचं त्यांचंच होता. म्हणजे आज त्यांचा दिवस होता, एक आनंदाचा दिवस म्हटलं तर चालेल. फक्त इतकीच घाई की मी येऊन तीन चार दिवस झाले, त्यावेळेस घरात कुठलं काम नव्हतं म्हणजे आपलं बांधकामाचं. आणि आज नेमकं सगळं मटेरियल पण एकाच दिवशी, कामगार पण एकाच दिवशी, गाडी आणायची पण एकाच दिवशी. माझ्या वहिनीला इतकी धावपळ झाली, खरं सांगते माझ्या वहिनीला खूप अशी धावपळ झाली बरं का. घरातलं एक जरी जावाई आला म्हटलं की नाही, जावाईचं कोड कौतुक वारे अरे काय बोलायचं काम नाही. तर सगळ्या बायका म्हणाले की आहेर आटलेलं आमच्या समोरच होऊ द्या. तर चला म्हटलं मान राखावं सगळ्यांचं, छानपैकी दोन खुर्च्या मांडून तिथं सगळ्यांच्या समोर आहेर उपचार झालं. छान वाटतं बरं का हे औपचारिकता, आणि ह्यातच समाधान आहे बरं का. मी तुला करते, तू मला कर, खरंच खूप छान. अलीकडच्या काळात घमंडी जीवन जगणारे लोक असतात आणि त्यातून जर आपण डोकावून जर दुसरीकडे जर पाहिलं ना, खरंच खूप आनंद असतो. सगळ्यांशी मिळून मिसळून असतं. असं नाही की पूर्ण भावकीच पाहिजे. तुम्हाला सांगते, जितकं लोक आलेले ना सगळे वेगवेगळे आहोत, पण खूपच असं प्रेम भरलेलं आहे बरं का. चटर पटर चिल्लर पार्टी सगळी आलेली. इतकंच की थोडीशी अडचण झाली, बघू शकता अगदी दारासमोर विटा आहेत आणि त्याच्या अलीकडे बघायला गेलं तर भरपूर असं आपलं खडी वाळू असं बरंच सामान पडलेलं आहे. पण ठीक आहे, तर कार्यक्रम आपला खूप छान झाला बरं का. मला पण खूप छान वाटलं. अरे आणि सगळ्यांच्या मध्ये असं आहेर उपचार करताना मला तर माझ्या साखरपुड्याचीच आठवण येत होती. लग्न होऊन बारा तेरा वर्ष झाले, पण मला काय जणू माहित नाही, मला इतकी लाज वाटत होती ना. पण हसत खेळत आपली पूजा झाली, एकामेकांना पेढे भरवणे झाले, सगळ्यांना पेढा वगैरे दिला, चहा पाणी झालं. खूप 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 छान असं वाटलं बरं का. एक काहीतरी वेगळं मुमेंट, आठवण येण्यासारखी. म्हणतात की आनंदाला सीमा नसते आणि आपलं दुकानाचं आहे शेवटी. तर फटाके फोडायचं भाऊचं काम चालू आहे बरं का. असं भरपूर असे फटाके फोडायचं त्याचं काम चालू आहे. आणि कसं सगळं चिल्लर पार्टी चटरपटर लांब लांब जाऊन थांबलेले बरं का, कारण की जे फटाके आहेत ना अंगावर येण्याची शक्यता असते. आणि बरंच असं छान आणि दंगा चाललेलं होतं, त्यामुळे म्हटलं थोडंसं आवाज म्यूटच करावं. आणि फटाक्याचा आवाज म्हणजे एकदम जोरात आवाज आणि एकदम स्पष्ट सुद्धा ते ऐकायला येत नाही, त्यामुळे म्हटलं वरूनच आवाज द्यावा. आणि आपली गाडीच्या पुढेच ना फटाके त्याच काम चालू आहे. आणि गाडीच्या अगदी पुढे पण नाही, बरंच अंतर ठेवून ना फटाके फोडणं चालू आहे. आणि आपल्या दुकानातच बरंच फटाके होते आणि वातावरण पण इतकं म्हणजे छान माहोल झाला होता ना तो, खूप छान. आणि सगळ्या बायका गेल्यानंतरच फटाके फोडायचं काम केलेलं बरं का, कारण की हे रिस्की काम असतं. तर असा होता दिवसभराचा रुटीन. कसं वाटलं नक्की सांगा. बाय.